माझ्या प्रचारासाठी आपल्या सर्वांचे लाडके कुटुंब प्रमुख मान्य सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब तसेच संपूर्ण व्यासपीठ साहेब, मी प्रथमतः ही जी पब्लिक आली यांचे महाविकास आघाडीतर्फे मनस्वी स्वागत करतो आणि आभार मानतो. साहेब, माझ्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकाला आपण संधी दिली. मी पंधरा वर्षापासून पक्षाच्या तिकिटासाठी प्रयत्न करत होतो, परंतु आज योग्य संधी आपण दिली आणि त्या संधीचं सोनं केल्याशिवाय ही जनता राहणार नाही. साहेब, मी सुरुवात अशी करतो, आपण फोन केला होता तालुका प्रमुख, आज कमीत कमी त्रेसष्ट दिवस झाले जेलमध्ये आहे आणि अशाच प्रकारचं भय भययुक्त वातावरण या तालुक्यात आहे आणि एवढं वातावरण तालुक्यात असून सुद्धा ही सर्वसामान्य जनता रस्त्यावर आपल्यासाठी आणि महाविकास आघाडीसाठी उतरली, यांची मी मनस्वी आभार मानतो. नेते इथे आता खूप खरेदी विक्री संघ चालू झालेला आहे. खरेदी विक्री संघाचा बाजार एवढा मोठ्या प्रमाणात चालू आहे. ते घाबरले असतील, भयभीत असतील, काही असतील, पण त्यांचे कार्यकर्ते हे महाविकास आघाडी बरोबर आहे, जनता आपल्या बरोबर आहे. साहेब, मी सर्वात महत्वाची गोष्ट बोलतो का आपण ज्यावेळेस इथं सभेला आले होते ज्या गद्दाराच्या, आपण एक शब्द दिला होता मनमाडकरांना का तुम्ही आमच्या गद्दाराला जो निवडून आला ते निवडून द्या, मी तुमचा पाणी प्रश्न सोडवतो. साहेब, तुम्ही तो पाणी आणि श्रेय ते घेताय, पण जनतेला माहिती आहे का काम कोणी केलं. मनमाडकरांचा जो प्रश्न होता असे असताना जे याचिका करते असतील, पत्रकार असतील, सगळे उपोषण करते असतील, माझे सगळे नगरसेवक यांच्या प्रयत्नातून ती योजना आज मार्गी लागते आणि आम्हाला मनस्वी आभार आहे, आनंद आहे. साहेब, या शहरामध्ये मी पंचवीस वर्षापासून राजकारणात आहे. राजकारण करत असता या शहरामध्ये मी सगळ्या म्हणजे अभ्यासिका वाचनालयासारखी गोष्ट या शा या शहरामध्ये सुरू केली. मी रस्ते, गटारी, अंडरग्राऊंड ड्रेनेज, स्ट्रीट लाईट, घंटागाडी या सगळ्या सुविधा मी या शहरात पुरवल्या.
साहेब, आणि आपण मुख्यमंत्री होणार आहे. आणि साहेब, माझी एक विनंती आहे, हा तालुका दुष्काळी आहे, हा तालुका वर्षानुवर्ष दुष्काळी आहे. दुष्काळी तालुका असून सुद्धा या वर्षी दुष्काळ असून सुद्धा आपला दुष्काळ जाहीर झाला. दुष्काळ जाहीर झाला का? पाणी आपल्याला टँकरने येत होतं ना? मग आपल्या कार्यसम्राटांनी काय केलं? काय केलं? पीक विम्याचे पैसे, पीक विम्याचे पैसे चार वर्ष मिळाले का तुम्हाला? खरं सांगा. रेशन कार्ड, इथं रेशन कार्ड धारक बसले असतील, रेशन कार्ड किती पंधरा वीस हजार रेशन कार्ड वाटलेले, ते रेशन कार्डला रेशन चालू आहे का? चालू आहे का? एनडीसीसी बँकेत, एनडीसीसी बँकेत कोणाकोणाचे पैसे हातवरती करा, खरंच करा. एनडीसीसी बँक बरोबर आहे ना? आपले पैसे मिळाले का? कुठे गेले साहेब? ह्या सगळ्या गोष्टी जे म्हणता विकास विकास विकास, सर्वसामान्यांचा विकास सोडून दिला, फक्त स्वतःचा विकास आणि स्वतःचा जे पंटर यांचा विकासाशिवाय यांनी काहीच केलं नाही, काहीच केलं नाही. साहेब, माझी विनंती राहणार आहे, हा माझा तालुका दुष्काळी आहे, महाविकास आघाडीचं सरकार शंभर टक्के येणार, पण पण माझा माझा तालुका हा दुष्काळी आहे साहेब, वारंवार दुष्काळी आहे. तर माझी विनंती राहणार आहे, या तालुक्यातला दुष्काळ हा शंभर टक्के दूर झाला पाहिजे. सगळे आता खोटं खोटं बोलून जाता, सगळं खोटं खोटं सांगता, आम्ही असं करू आम्ही तसं करू, कोणीच काही करत नाही, फक्त वेड्यात काढायचं काम करता, पैसे घेता पैसे देता, लोकांना विकत घेता, सर्वसामान्य जनतेला खोटे आश्वासन देता. सर्वसामान्य जनतेला काय माहिती का काय चाललंय इथे? काहीच माहित नाही काय चाललंय. आज एक करोड करोड रुपये घेऊन उतरलेले आणि सर्वसामान्य जनतेला वेड्यात काढायचा प्रयत्न करता, आणि ही खरंच चुकीची गोष्ट आहे. मी सर्वसामान्य जनतेला मी प्रामाणिकतेने विनंती करेल का तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही महाविकास आघाडीवर विश्वास ठेवा. तुमचे जे जे प्रश्न आहेत, सिंचनाचा असेल, कुठला पण प्रश्न असेल, हे आपले उद्धव साहेबां, पवार साहेब किंवा काँग्रेसचे जे पण आपले नेते यांच्याशिवाय कोणी सोडू शकणार नाही, तुमच्याकडे कोणीच लक्ष देऊ शकत नाही. तुम्हाला खरंच जर पाणी सिंचनाचा जर खरंच प्रश्न सोडायचा असेल, अरे काय नारपार योजना, नारपार योजना, अरे नारपार योजना तर आपला समावेश नाही नांदगाव तालुक्याचा. झाडी झाडी एरंडगाव आपण म्हणतो छप्पन वर छप्पन सालामधून चालू आहे झाडी धरणाचं. अरे झाडी धरणाचं काम होत नाही, गिरणा डॅम मधनं रिझर्वेशन मिळत नाही पाण्याच्या सिंचनाला किंवा पाण्या प्यायच्या पाण्याला. अशी दूर या सात हजार कोटीचं काय मिळालं मला सांगा, काय मिळालं? मग आपल्याला काय मिळालं नाही तरी हे मत मागायला येतात. माझी विनंती तुम्हाला का या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. आणि खोटे अश्रू नाहीये, ते मनातून आहे, मनातून आहे, मनातून. साहेब, मांजरपाडा धरणाचं पाणी, मांजरपाडा धरणाचं पाणी आपल्याला यायला पाहिजे होतं, आलं नाही. गिरणा घाटमाथ्यावरचा आमचा सिंचनाचा प्रश्न आहे, तो प्रश्न नाही. आज
असलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, अरे मी भाषण करायची गरज आहे काय? भाषण नाही केलं तर तुम्ही काम तुमचं करणारच ना, बरोबर? मग तुम्हाला आपला साधा भोळा पण सच्चा आमदार पाहिजे का डाकू पाहिजे आमदार? हा, ज्याला मस्ती चढले तो आमदार पाहिजे का जो नम्र आहे तो आमदार पाहिजे? जो तुमच्यासाठी रडतोय तो आमदार पाहिजे का तुम्हाला रडवणारा आमदार पाहिजे? मग विषय स्पष्ट आहे. मी सगळीकडे फिरतोय, सगळीकडे फिरतोय. आता सुद्धा मी घाईघाईने बोलायला का उभा राहिलो? तसं कराड साहेबांना पण बोलायचंय, पण मला अजून पुढच्या दोन तीन सभा आहेत आणि आता क्रिकेटच्या सामन्याच्या शेवटचे चेंडू राहिलेत, षटकार मारायचे आहेत. मला या मातृशक्तीला खरंच वंदन करायचंय, कारण फार मोठ्या संख्येने तुम्ही आलेला आहात. आणि तुम्ही काळजी करू नका ताई, हे लोक नुसते तुम्हाला विकत घेतल्यासारखे पैसे देत आहेत आणि वरती दमदाटी करतायत. मग काल मी संभाजीनगरमध्ये होतो, शिंदेची एक उमेदवार आहे, त्याने उघड सांगितलं की आम्हाला मत नाही दिलं तर तीन तीन हजार रुपये वसूल करू. हे काय बेबंदशाही आहे? कोल्हापूरचा त्यांचा तो कोण मुन्ना महाडिक, त्यांनी सांगितलं की जरा महिलांचे फोटो काढा, कारण आपल्याकडनं पैसे घ्यायचे आणि त्यांच्या सभेला जायचं असं नाही चालणार. मी प्रत्येक सभेमध्ये त्या मुन्नाला सांगतो की मुन्ना, तू मुन्ना आहेस, माझ्याकडे या ज्या काही माझ्या माता भगिनी आलेल्या आहेत अशाच प्रत्येक सभेत येत आहेत. एक तर तुला तसा त्यांचा फोटो काढण्याचा अधिकार नाही, पण जर तू धमकी देत असशील तर मी तुला इशारा देतोय की माझ्या सभेला आलेल्या एका जरी माझ्या भगिनीच्या केसाला धक्का लावलास तर तुझा हात मी जागेवर ठेवणार नाही, हात नाही जागेवर ठेवणार, एवढं लक्षात ठेव. मग कोणी असशील तू, तू तुझ्या घरी, पण जर माझ्या माता भगिनीच्या केसाला धक्का लागला तर तुझा हात उखडून टाकल्याशिवाय राहणार नाही. ही यांची मस्ती एवढी डोक्यात गेलेली आहे. आणि गणेश, तुम्ही तळमळीने सगळं करतात, तुमच्या डोळ्यातले अश्रू हे खरे आहेत, पण एकच सांगतो, जे शिवसेना प्रमुखांनी आपल्याला शिकवलंय, रडायचं नाही लढायचं, आणि जो अंगावर येईल त्याला गाडायचं. ज्यांच्या ज्यांच्यावरती खोट्या नाट्या केसेस टाकलेल्या आहेत ते आपल्या सरकार आल्यानंतर मी मागे घेऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि हा मस्तवाल जो कोण तुमचा गद्दार, त्याचा त्याच्या पापाचा घडा फोडून त्याला तुरुंगामध्ये कांदे सोलायला पाठवल्याशिवाय राहणार नाही. कारण गद्दारी याच्या रक्तात भिनलेली आहे. पहिल्यांदाच त्यांनी गद्दारी केली होती राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळेला. अगदी स्पष्ट नियम आहे की मत कोणाला दाखवायचं नाही, पण तेव्हाच त्यांनी विकला गेला होता, खोके तेव्हाच मिळाले होते. संजय राऊतना मत द्यायचं त्याला सांगितलेलं होतं, पण ते मत बाद व्हावं म्हणून संजय राऊतना मत दिलं, पण ते दाखवत गेला. म्हणजे काय की तुझं मत बाद झालं, म्हणजे फुटलाच ना. आणि त्याच्यानंतर दहा दिवसामध्ये तो उघड गद्दारी केली आणि पळून गेला. अरे एवढा तू जर का मर्द आहेस असं म्हणतो, मग पळालास कशाला ढोकळा खायला? नामर्दाची अवलाद, गुंड आणि पोलीस घेऊन फिरतोस तू, आणि माझ्या साध्या भोळ्या लोकांना धमक्या देत फिरतोस. मी तो व्हिडिओ पाहिलाय. ए अरे तुला नाही बोलायचं, मग काय तुझी पूजा करायची खेटरानी?
थिएटरांनी पूजा करायची की काय? कोण आहेस तू? कोण होतास तू? दुर्दैव माझं किंवा तुमचं असं की गेल्या वेळेला मीच त्याला उमेदवारी दिली, हे पाप माझं आहे. आहे, पण तुम्ही पाप नव्हतं केलं, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात. पण आता तुम्ही पण फसलात, मी पण फसलोय. आणि या पापाचं प्रायश्चित्त ज्यांनी गद्दारी केली त्याला द्यावंच लागेल. आणि याचा श्री गणेशा, या गणेशाला निवडून देऊन तुम्हाला करावं लागेल. बाकी विषय खूप आहेत, बोलण्यासारखं अमाप आहे, कारण सगळीकडे महाराष्ट्र कानाकोपऱ्यामध्ये जातोय. शेतकऱ्यांचे सोयाबीन आहे, कुठे कापूस आहे, कुठे कांदा आहे. तुम्हाला कल्पना आहे की केंद्र सरकार म्हणजे आता सध्या जे काय फिरतात आपले मोदी बाबा आणि अमित बाबू, त्यांच्याच ह्या कपाळकरंट्या धोरणामुळे कांदा उत्पादक शेतकरी रडतो. गेल्या वर्षी पांढऱ्या कांद्याची निर्यात बंदी उठवली होती. किती जण इकडे पांढरा कांदा उत्पादन करतात तो या पट्ट्यात? हा, मग कोणाला कोणाला फायदा झाला? आणि तुमचं काय, तुम्ही काय पाप केलंय? म्हणजे बरोबर जे जे माझ्या महाराष्ट्राच्या मुळावरती येईल त्या त्या गोष्टी मोदी आणि शहा तिकडे करतायत. महाराष्ट्राला खतम करून टाकायचं, महाराष्ट्राला भिकेला लावायचं. शेतकरी मेला तर मरू दे, आत्महत्या केली तर करू दे. उद्योग सगळे जे माझ्या महाराष्ट्रामध्ये येत होते, आपण आणत आणत होतो, ते सुद्धा गेले नेले गुजरातला. मग इथल्या लोकांनी रोजीरोटीसाठी जायचं कुठे? जा सगळीकडे, कुठल्याही घरामध्ये जा, शेतकऱ्याच्या घरामध्ये जा, त्यांची तरणीबाण मुलं, शाळेत जाणारी मुलं, शाळेत जाऊ इच्छिणारी मुलं आज शाळेत जाऊ शकत नाहीयेत, कारण वडिलांच्या डोक्यावरती कर्ज आहे, आईला घर कसं चालवायचं ही चिंता आहे. पण त्याच्यामध्ये आणखीन आपलं ओझं शिक्षणाचं नको म्हणून अनेक मुलं हे शिक्षणच घेत नाहीयेत. आणि म्हणून जे मी ठरवलेलं आहे की ज्याप्रमाणे मोफत शिक्षण दिल्याशिवाय राहणार नाही, कारण नाहीतर तुम्ही शेतकरी दादा कशासाठी खपता हो? आपल्या वडिलांनी आपल्यासाठी मेहनत केली, आपण आपल्या मुलांसाठी करतो, ती त्यांच्या पुढच्या पिढ्यांसाठी करतो. पण तुम्ही जी मेहनत करता त्या मेहनतीसाठीच दोन घासासाठी जग चाललेलं असतं. मेहनत कशासाठी होते? दोन घासासाठी. मग हे भले पन्नास पन्नास खोके घेऊन त्यांची पोटं तुडुंब भरली तरी यांची भूक शमत नाही. आणि मला दोन घास देणारा माझा शेतकरी दादा तो कर्ज डोक्यावर आहे, कर्ज फेडू शकत नाही, माझ्या मालाला हमीभाव मिळत नाही, कापूस खरेदी होत नाही, सोयाबीनचा भाव पडलेला आहे, कांद्याचे भाव पडायला लागलेत आणि मार्केटमध्ये चढायला लागलेले आहेत.
आणि एका शेतकऱ्याने मला सांगितलं की उद्धवजी, एक गोष्ट तुम्हाला सांगतो. म्हटलं काय? तो नाही का म्हणे मोदीजीने नारा दिला होता लोकसभेच्या वेळेला, काय दिला होता? चारसो पार. तो म्हणे आपण ते धुडकावून लावला, पण लसणाने ऐकला म्हणे. लसणाचा भाव आता चारसो पार झालेला आहे. ही अशी सगळी कर्मदरिद्री माणसं. आणि मला विशेष म्हणजे वाईट काय वाटतं की आपल्या देश गद्दारांच्या प्रचाराला येतात, गद्दारांच्या प्रचाराला. अरे हा गद्दार है, इसके जैसा गद्दार मैंने दुनिया में नहीं देखा, भाई और बहनों इसको चुन कर ले लो. आता येताना त्या गद्दाराचे पोस्टर पाहिले. मला असं जगामध्ये कुठेही दिसलेलं नाहीये की चोर चोरीचा माल घेऊन दिमाखात रस्त्याने चाललेला आहे. अरे हे काय? अवलाद असाल तर माझ्या वडिलांचा फोटो न लावता तुमच्या वडिलांचा जा सांगा, त्या गद्दाराला सांगा, आमच्या हिंदू हृदय सम्राटांचा फोटो लावू नकोस. जर तुझ्या वडिलांचं काही कर्तृत्व किंवा तुझ्या वडिलांचा तुला अभिमान असेल तर तुझ्या वडिलांचा फोटो लाव. तुझ्या स्वतःचा पक्ष नव-, नेम-, नेमका काय तो नवीन काढ. त्या दाढीवाल्या मिंध्याला पण सांग, तू सुद्धा जर का मर्दाची अवलाद असलास तर तुझ्या वडिलांचा फोटो लाव आणि मैदानात ये. लोकांना फसवून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करू नका, कारण आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मशाल पेटलेली आहे आणि मशाल ही यांचा भ्रष्ट कारभार जाळून तुमच्या आयुष्यामध्ये प्रकाश देणारी ही मशाल आहे. उद्धव ठाकरेचं भविष्य ठरवणारी नाही ना गणेशचं भविष्य ठरवणारी, ही निवडणूक तुमचं भविष्य ठरवणारी आहे. तुम्ही निष्ठावंताच्या हातात तुमचं भविष्य द्यायचं की गद्दाराच्या हातात द्यायचं हा निर्णय घ्या. आणि मला खात्री आहे की या मतदारसंघात सगळेजण जे तुम्ही आलेले आहात मशाल आणि मशालीलाच, नाही ते तुम्ही पाणी प्रश्नामध्ये जे काय सोडवले ते त्यांना माहिती आहेत, पण आपल्या निष्ठेची मशाल पेटवून गद्दारीचा, गुंडांचा आणि भ्रष्टांचा कारभार जाळून भस्म केल्याशिवाय राहणार नाही, हीच एक आशा नव्हे खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.